नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
लोणावळा शहरातील रायवुड येथील श्री.सिद्धिविनायक गणेश मंदिर जीर्णोद्धार लोकार्पण सोहळा शुक्रवार दिनांक 16 मे ते शुक्रवार दिनांक 23 मे 2025 या 8 दिवसात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. गणेश मंडळाचे 99वे वर्ष आहे. या वर्षाचा गणेश उत्सवापासून पुढील शताब्दी महोत्सव मंडळाच्या वतीने साजरा करण्यात येणार आहे. शताब्दी वर्षाचे औचित्य साधून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जुन्या जीर्ण झालेल्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा संकल्प केला. या कामी त्यांना मावळचे आमदार सुनील शेळके, परिसरातील सर्व नागरिक, व्यावसायिक, सामाजिक संस्था, उद्योजक, बांधकाम व्यावसायिक दिनेश राणावत, वास्तुविशारद गौरव भांगरे पाटील, स्थानिक बंगले मालक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. 1927 साली या गणेश मंडळाची स्थापना झाल्यापासून माळी कामगारांची चौथी पिढी या मंडळाच्या कार्यपूर्तीसाठी कार्यरत आहे. दिनांक 16 मे ते 23 मे या कालावधीत अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या मंडळाच्या शताब्दी महोत्सवाचा शुभारंभ व श्री.सिद्धिविनायक गणेश मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा, श्रीमंत भागवत कथा श्रवण सोहळ्यास सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन मंडळाचे विश्वस्त अध्यक्ष विलास वडेकर यांच्याकडून तसेच सर्व पदाधिकारी, विश्वस्त, कार्यकर्ते व ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.